भैरवी आहे म्हटल्यानंतर ट्विस्ट येतच राहणार, कारण हे जे सगळं काही चाललंय ते भैरवीला काही मान्य नाही आहे. पण हे लग्न झालं तर भैरवीचं साम्राज्य हलणार आहे. भैरवी ही एक अशी आई आहे की जी तिच्या मुलीचं करिअर उभं करण्याकरता कुठल्याही एक्सटेंडला जाऊ शकते. असं का करतेस, ही काय पद्धत आहे का वागण्याची, किंवा किती दुष्ट आहेस तू. पण मला माझ्यासाठी हीच त्यांच्या प्रेमाची आणि माझ्या कामाची पोचपावती आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे megha dhade, म्हणजेच तुमची आवडती भैरवी.
हॅलो.
कशा आहात तुम्ही?
मी खूप मस्त मजेत आणि ॲज you can see की आमच्याकडे लग्न सोहळा चाललेला आहे, त्यामुळे आम्हा सगळ्यांची खूप लगबग आहे. छान छान साड्या, ज्वेलरी आणि नाच गाणं या सगळ्याची धमाल चालली इकडे.
अगदीच. आणि भैरवी पात्र आता छान प्रेक्षकांना इंट्रोड्यूस झाले, त्यामुळे मजा येते. ट्विस्ट असतात तुमच्या भूमिकेमुळे, पण तुम्ही किती एन्जॉय करताय? आणि आता लग्नाचा माहोल आहे, तर काय भैरवीची भूमिका असणार आहे किंवा बॉम्ब पडणार आहे का?
<laughs> हो, भैरवी आहे म्हटल्यानंतर ट्विस्ट येतच राहणार, कारण हे जे सगळं काही चाललंय ते भैरवीला काही मान्य नाही आहे. आणि मुळात काही गोष्टी अजून भैरवीलाही माहिती नाही आहे की कशाचं काय होणार आहे. म्हणजे काही गोष्टी जितक्या आत्ता प्रेक्षकांसाठी सस्पेन्स आहे आणि अंडरकवर आहेत, त्या भैरवीसाठी पण आहे. आणि भैरवीसाठीही हे लग्न is going to be a big shock. पण हे लग्न झालं तर भैरवीचं साम्राज्य हलणार आहे. पण भैरवी ते हलणारं साम्राज्य पुन्हा कसं उभं करणार आहे ही आता पुढे बघायला मजा येणार आहे.
अगदी. त्यामुळे रंजक असणार आहे पुढे काय घडणार आहे ती कथा.
<laughs> हो,
पण एरवी आता लग्न आहे म्हणून कदाचित बाकीचे कॅरेक्टर्स अजून ट्रेडिशनलमध्ये येतील, पण तुमचं कॅरेक्टर हे असं आहे जे पूर्वीपासूनच ट्रेडिशनलमध्ये किंवा त्याचा लुकच खूप वेगळा, तर हे तुम्ही किती एन्जॉय करता पर्सनली?
थ्रू आउट. येस. माझा लुक तर मी खूप एन्जॉय करते, कारण आजपर्यंत मी खूप मॉडर्न भूमिका केल्या आहेत. प्रेक्षकांनी मला सिनेमामधनं जेव्हा जेव्हा बघितलं आहे तेव्हा सिनेमात मी ऑलवेज खूप ग्लॅमरस राहिलेली आहे, कारण अशी होते आजपर्यंत चवळीची शेंग. <laughs> त्यामुळे आत्ता हे असं भारदस्त कॅरेक्टर करताना आणि हा सगळा असा लुक करताना मला खूप मजा वाटते, कारण मी असा लुक आजपर्यंत कधीही केलेला नव्हता. म्हणजे भरजरी साड्या, एवढे दागिने आणि एकंदरीतच ते कॅरेक्टर, त्याचे भारदस्त डायलॉग्स, सो हे सगळं इतकं छान जुळून आलेलं आहे ना की मी खूप एन्जॉय करते. आणि I guess भैरवीची he style प्रेक्षकांनाही आवडणार आहे, आवडली असणार आहे. आणि I am waiting की माझ्या लुक करता आता अजून मला किती कॉम्प्लिमेंट्स येतात, कधी येतात.
भैरवी हे पात्रच ना खूप वेगळं आहे, त्याच्यामुळे हमेशा कायमच ट्विस्ट येत असतात. त्यामुळे कुठलंही पात्र फक्त वाईट नसतं, त्याला खूप सारे शेड्स असतात.
शेड्स असतात.
ग्रे असलं तरी ते तितकंच पॉझिटिव्ह सुद्धा असतं. तर तुम्हाला भैरवी या कॅरेक्टरमधली कोणती गोष्ट जास्त अट्रॅक्टिव्ह वाटते?
येस. मला भैरवीच्या कॅरेक्टरमधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आवडते की जी प्रत्येक स्त्रीमध्ये असते आणि ते म्हणजे तुमच्या मुलाविषयी, मुलीविषयी असणारं प्रेम. आज तिलोत्तमाला बघितलं तर तिलोत्तमा पण अशी खमकी बाई आहे, पण मुलासाठी हळवी आहे. तशी भैरवी ही एक अशी आई आहे की जी तिच्या मुलीचं करिअर उभं करण्याकरता कुठल्याही एक्सटेंडला जाऊ शकते. म्हणजे तिच्या महत्वाकांक्षेची आणि तिच्या मुलीबद्दल असलेल्या प्रेमाची काही परिसीमाच नाही आहे. कधी कधी ते इतरांसाठी घातक ठरतं, पण तिचं एक हे की everything is fair in love and war. So मुलीवरच्या प्रेमाखातीर ती जगाशी लढू शकते, अशी ती आई आहे. आणि माझ्याशी साम्य म्हटलं तर ॲक्च्युली हेच आहे. मी पण माझ्या मुलीसाठी जगात कशालाही सामोरं जायची माझी तयारी आहे किंवा कुठल्याही मोठ्यात मोठ्या शक्तीशी लढायची माझी तयारी असते. सो भैरवी जे काही करतीये सगळं काही, त्या सगळ्यामागे फक्त एकच तिचा भाव आहे आणि उद्देश आहे की माझ्या मुलीने मोठं कलाकार म्हणून सिद्ध व्हावं.
उद्देश.
भलेही तिची मुलगी ॲक्च्युअलमध्ये बघायला गेलं तर कितीही टॅलेंट नाही नसेल तिच्यामध्ये, पण तिच्यासाठी तिची मुलगी सगळ्यात टॅलेंटेड आहे आणि तिच्यासाठी तिची मुलगी पुढे जावी हेच तिचं उद्दिष्ट आहे.
आता तुम्ही तुमच्या मुलीचा उल्लेख केला म्हणजे साक्षीच, तर ती जेव्हा हे तुमचं कॅरेक्टर बघते, मालिका बघते किंवा पहिल्यांदा तिला तुम्ही सांगितलं की असा असा रोल आहे, तेव्हा तिच्याकडून काय रिॲक्शन आल्या?
सगळ्यात आधी तर मम्मा तू वॅम्प करणार म्हणजे निगेटिव्ह रोल करणार आहेस, हा पहिला तिचा प्रश्न होता. मी म्हटलं हो, आता म्हटलं आता हाच टाईम असतो की जेव्हा तुम्ही स्वतःवर वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करू शकतात. सो म्हटलं की why not, कारण झालं आहे आता म्हणजे मेन प्रोटॅगनिस्ट वगैरे प्ले करून खूप झालेलं आहे. सो थोडं अँटी प्रोटॅगनिस्ट थोडासा रोल करायला मला म्हटलं काही हरकत नाही आहे आणि माझ्यासाठी पण हा एक्सपेरिमेंटच आहे. सो मी खूप एक्सायटेड होते. आणि जेव्हा पहिला एपिसोड आला, जो की ऑलमोस्ट डेडिकेटेड पहिला एपिसोड भैरवीच्या कॅरेक्टरनेच तो सुरुवात होणार होती त्या या सिरियलला, तर तो बघून ती इतकी खुश झाली, इतकी खुश झाली, म्हणजे रिॲक्शन थोडीशी त्यांची शॉकिंग होती की oh God, but at the same time एवढं पॉवरफुल कॅरेक्टर आणि मला थोडंफार जमलं ते वठवायला, ह्या गोष्टीचा माझ्या घरच्यांना खूप आनंद होता.
अगदीच नाही, पण तुम्ही खूप छान करताय, खूप छानपणे ते कॅरेक्टर पार पाडताय. पण या मालिकेच्या सेटवर खूप सारी मोठी स्टारकास्ट आहे.
तुम्हाला सगळ्यांना वाटतंय की छानपणे करताय, पण मला अजूनही आहे ना, मी प्रत्येक सीन केल्यानंतर, ईच अँड एव्हरी सीन केल्यानंतर मला असं वाटतं, अरे यार, काहीतरी राहून गेलं, हे अजून करायचं होतं.
सारंग असो किंवा
म्हणजे आपण समजू शकतो की डेली सोपचा व्याप असा असतो किंवा एक टार्गेट असतं, दिवसभरातनं एक एपिसोड तुम्हाला कसंही करून काढायचाच आहे म्हटल्यानंतर कधी कधी थोडी घाई होते. म्हणजे मी तर म्हणेन की television actors are the best actors because त्यांच्याकडे वेळेचं इतकं लिमिट असतं आणि कामाचं टार्गेट मोठं असतं. दिवसातनं 7 दिवस सिरियल येणार असते, म्हणजे एका आठवड्यात ऑलमोस्ट एका सिनेमा इतकं आपण फुटेज शूट करत असतो, एका फिल्म इतकं, म्हणजे आठवड्याभरात. So it is very challenging आणि सोपं नाही आहे एवढे हेवी सीन्स करणं. ऐन वेळेवरती जेव्हा स्क्रिप्ट येते तुमच्यासमोर तेव्हा ते डायलॉग नुसतं न वाचता ते पाठ पण झाले पाहिजे आणि ते त्या सीनचा तो पूर्ण अर्क पण तुमच्यात उतरला पाहिजे जो तुम्हाला पडद्यावर साकारायचा आहे. त्यामुळे तो फील घेणं, ते डायलॉग्स पाठ करणं आणि तितक्याच तत्परतेने तितकंच क्विकली ते डिलिव्हर करणं on screen, it's quite a challenge, but I am loving it.
आणि टेलिव्हिजनचा ऑडियन्ससुद्धा खूप वेगळा असतो, कॉन्स्टंट असतो, त्यामुळे आणि तुम्हाला लगेच त्या सोशल मीडिया असो किंवा कशावरूनही प्रतिक्रिया देत असतो.
प्रतिक्रिया मिळतात.
तर आता तुम्ही सुद्धा सोशल मीडिया पाहिले असेल किंवा कमेंट्स वाचले असेल, तर किती एन्जॉय करते किंवा काय जाणवलं ऑडियन्सच्या रिॲक्शन्समध्ये?
हो. ऑडियन्सच्या रिॲक्शन्स बऱ्याच वेळा खूप रागाने भरलेल्या येत आहेत. म्हणजे ज्या ऑडियन्सने माझ्यावर इतकं भरभरून आजपर्यंत प्रेम केलं आहे मेघा धाडेवर पर्सनली, तर त्यांच्या कधी कधी तू असं का करतेस, ही काय पद्धत आहे का वागण्याची, किंवा किती दुष्ट आहेस तू. पण मला माझ्यासाठी हीच त्यांच्या प्रेमाची आणि माझ्या कामाची पोचपावती आहे, कारण जे मला त्यांच्यापर्यंत पोचवायचं आहे ते व्यवस्थित पोचतंय. म्हणजे भैरवी ही निष्ठुरच वाटली पाहिजे, ती गोड ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी ते कॅरेक्टर संपलं. <laughs> त्यामुळे भैरवी जितकी निष्ठुर, जितकी क्रूर आणि जितकी रुथलेस दिसणार आहे तेवढं ते त्या कॅरेक्टरचं सक्सेस आहे.
एक शेवटचा प्रश्न, मालिकेचा सेट खूप छान सजला आहे, लग्न वगैरे होणार आहे, पण पर्सनल खऱ्या आयुष्यात ॲक्टर म्हटल्यावर वेळ नाही मिळत, पण तरीसुद्धा आता वेडिंग सीझन सुरू होणार आहे, कारण नुकताच तुळशी विवाह पार पडला, त्यामुळे तुम्हाला खऱ्या आयुष्यात वेडिंग सीझन्स किंवा वेडिंग्स अटेंड करायला किती आवडतात?
<laughs> हो, मला खूप आवडतं, कारण ॲज you all know मला नटायला खूप आवडतं, त्यामुळे I love wedding seasons. आणि लग्नामध्ये खूप वेगवेगळी पात्र बघायला मिळतात तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सगळे गेट टुगेदर होतं जे छान होतं, त्यामुळे मला आपल्या इंडियन वेडिंग्स खूप आवडतात. त्याच्यातले वेगवेगळे फंक्शन्स, मेहंदी झालं, हळद झालं, संगीत नाच गाणं झालं आणि मग मेन फंक्शन हळद, सॉरी लग्न, त्यानंतरचे बाकीचे होणारे विधी. सो मला वाटतं आपली ही जी परंपरा आहे ना लग्नाची आणि या सगळ्या हे जे सगळे रीतिरिवाज आहे, I really enjoy it in personal life सुद्धा आणि इन रील लाईफसुद्धा, कारण दोन्हीकडे खूप नटायला मिळतं आणि आम्ही सगळे कलाकार लग्नाच्या निमित्ताने एकत्र येतो, नाही तर आमचे सेट वेगळे वेगळे असतात. जसं सावलीचं घर वेगळीकडे, माझं घर वेगळीकडे किंवा जगन्नाथची फॅमिली वेगळीकडे, पण तिलोत्तमाचं घर वेगळीकडे, असं सगळेजण जे एकत्र मिळून येतात आणि मग एकत्र मिळून आल्यावर रोज आम्ही छान आमचे टिफिन शेअर करतोय. एरवी पण रोज सेटवर टिफिन शेअर होतच असतो, पण आता चारही कुटुंब एकत्र येतात, सगळ्यांच्या टिफिनमध्ये काही ना काही आहे. नुकतीच दिवाळी झाली आहे, त्यामुळे दिवाळीचे फराळ येत आहेत सगळ्यांच्या घरून, ते आम्ही संध्याकाळी एकत्र खातो. सकाळचा नाश्ता आम्ही असा मस्त बुफे लावून खातो. प्रत्येकजण आपला आपला टिफिन उघडून काउंटरवरती ठेवून आम्ही सगळे एकत्र बुफे करतो. सो लंचही तसाच होतो. सो एकंदरीत काम करता करता ही जी आमची पिकनिक पण चालली आहे ती पण आम्ही एन्जॉय करतो आणि या सगळ्यातनं आमचा एक खूप छान असा बॉन्ड क्रिएट झाला आहे. म्हणजे आत्ता राईट now सेटवर माझं म्हणशील तर आमची सावली म्हणजे प्राप्ती रेडकर, माझी मुलीचा रोल करते भाग्यश्री म्हणजे तारा ती, त्यानंतर विनी आमची वीणा जगताप <laughs> जी ऐश्वर्याचा रोल करतीये, सुलुताई तिलोत्तमाचा रोल करतीये, सुलेखा तळवलकर, यांच्याशी इतका एक स्ट्रॉंग असा बॉन्ड, घट्ट बॉन्ड तयार झाला आहे ना. म्हणजे सगळेच सगळेच कलाकार, इवन आमची जी जयंती प्ले करते गौरी, सो नुकतीच दिवाळी पार पडली आहे, एकमेकांना गिफ्ट्स देणं घेणं आणि या सगळ्या गोष्टींमुळे ना आता मला असं वाटतं सावळ्याची जणू सावली हा एक संपूर्ण परिवार झालेला आहे. आणि आम्ही ज्या दिवशी जो शूटिंगला ज्या दिवशी नाही आहे त्याला व्हिडिओ कॉल करतो, फोन करतो, फोनवरून गप्पा मारतो त्याला. समजा आता फॉर एक्झाम्पल मी जरा प्रचारामध्ये बिझी होते थोडे दिवस, निवडणुका तोंडावर असल्यामुळे, तर सगळेजण मला रोज व्हिडिओ कॉल किंवा फोन करून की ताई आम्ही तुला मिस करतोय, कधी येतेस कधी येतेस. सो एकंदरीतच या सेटवरचा माहोल हा खूप पारिवारिक झालेला आहे आणि खूप जिव्हाळ्याचा झालेला आहे. त्यामुळे मला कधी कधी सावलीला थोडं मारायला बिरायला वगैरे ओरडायला <laughs> कसं तरी होतं, पण that is part of our profession आणि त्याचेच पैसे मिळतात मला <laughs> त्यामुळे ते करावं लागतं. But we are loving it आणि एन्जॉय करतोय सगळे.
अगदीच आणि ऑडियन्स सुद्धा तितका चांगला प्रतिसाद देताना दिसते. Thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगणार आहे की सावळ्याची जणू सावली ही मालिका आता एका सगळ्यात महत्त्वाच्या वळणावर येऊन पोचलेली आहे आणि हे वळण कसं कसं कुठे कुठे ट्विस्ट होतं आहे आणि कोणाकोणाचे आयुष्य कशी बदलणार आहेत अचानक, हे आता येत्या 3-4 एपिसोड्समध्ये तुम्हाला दिसणार आहे. लग्न सोहळा सुरू झालेला आहे, त्यामुळे घरातली एक मोठी व्यक्ती म्हणून किंवा आमच्या दोन्ही कुटुंबांकडनं, म्हणजे मी दोन्ही कुटुंबांमध्ये सतत असते, सावलीच्या घरूनही आणि सारंगच्या घरूनही आणि प्लस वझेंकडूनही, म्हणजे भैरवी वझेकडूनही तुम्हा सगळ्यांना सावली आणि सारंगच्या लग्नाचं आग्रहाचं निमंत्रण. तेव्हा लग्नाला यायचं हां.
Thank you so much. इतकं गोड आमंत्रण दिल्यावर नक्कीच ते लोक येतील किंवा मालिका ऑन टाईम पाहतील. Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.